भारतीय जनता पार्टीचा. अरे येऊन येऊन येणार कोण?
मी मतदारांचं खूप अभिनंदन करते, धन्यवाद करते. दादांना निवडून दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद, त्यांचे आभार मानते.
नाही, खरं तर प्रभाग बदलला होता तरी देखील दादांनी या ठिकाणी बाजी मारली.
हा, बाजी मारली म्हणजे देवेंद्र फडणवीस, मुरली अण्णा मोहोळ, परत माधुरीताई मिसाळ, बाबा शेठ मिसाळ यांचा त्यांच्यावरती विश्वास होता. त्या विश्वासाला कुठे तडा न पार पडता दादांवरती फार मोठं त्यांची जबाबदारी दिली. त्या जबाबदारीचे आम्ही, त्यांनी आम्हाला संधी दिली, त्या संधीचं नक्कीच सोनं करणार.
आम्हाला प्रभाग अवघड होता आमच्यासाठी. आम्ही पहिल्यांदाच त्या प्रभागामध्ये आम्ही होतो. दादा गेले 15 वर्ष आमचं स्वतःच जे आम्ही प्रॉपर जिथं होतो तिथं ते होते, त्यामुळे तिथं आम्हाला काही काळजीच नव्हती. पण आम्हाला नवीन प्रभाग सरांनी, साहेबांनी आम्हाला दिला, पण आम्ही तिथं पण गड जिंकून दाखवला. मेहनत केली, सगळ्यांनी मेहनत केली आम्ही आणि तो गड आम्ही जिंकला.
सगळ्या भारतीय पक्षाचा विजय आणि दादांनी हा विजय खेचून आणलेला आहे. जेवढं काही आम्हाला अवघड गेलं, पण त्या सगळ्यांना आमच्या सगळ्या महिला कार्यकर्त्यांनी, आमच्या घरातल्यांनी, आमच्या सगळ्यांनी खूप अपार कष्ट घेतले या सगळ्यासाठी आणि हा विजय अक्षरशः दादांनी खेचून आणलेला आहे.
आशीर्वाद कायमच दादाच्या पाठीशी आहेत आणि खूप कष्टातून आता आम्ही विजय मिळवलेला आहे, त्यामुळे त्याचं चीजच करणार आहे.
सर्व मतदार बंधू भगिनींचे सगळ्यांचे मनपूर्वक आभार. सगळ्या कार्यकर्त्यांनी पण जे आम्हाला सहकार्य केलं, आमची पूर्ण फॅमिली, आमची दुसरी जनरेशन ती सुद्धा ह्या निवडणुकीमध्ये उतरलेली होती, त्याच्यामुळे सगळ्यांनी हा किल्ला खेचून घेतलेला आहे.
आमच्या कार्यकर्त्यांनी तर आम्हाला केलीच मदत, पण आमचे सगळे जगताप बंधू भगिनी, आमचं अख्खं गाव आमच्या पाठीशी उभं राहिलं, त्याच्यामुळे आम्ही एवढ्या अवघड ह्याच्यामधनं पण जिंकून दाखवलं.
दिवस आम्ही प्रचार केला, त्या प्रचाराचं आम्हाला फळ भेटले, त्यामुळे आम्ही खूप खुश आहे. 14 14 आवर्स आमचे मम्मी काम करत होते, दिवस वरती जाऊन सगळीकडं प्रचार केला, तर आम्हाला फळ भेटले, आम्ही खूप आनंदी. We are very happy for.
माझ्या भावाचा विजय झाल्यामुळे मी खूप आनंदित आहे आणि माझ्या घरातल्या सगळ्या भावांनी, भावजायांनी, माझ्या सगळ्या भाच्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्या मेहनतीचं आज फळ मिळालेलं आहे, त्याचा खूप आनंद झालेला आहे.
सगळ्यांचे सगळे काम सगळे व्यवस्थित मार्गी लावतील हे आम्हाला दादांकडनं पूर्णपणे खात्री आहे आणि ते सगळं परत जेवढे बोललं तेवढं सगळं करून दाखवतील ह्याची पण आम्हाला खात्री आहे.
पार्टीने जो विश्वास दाखवला होता दादांवरती, तो आम्ही पूर्णपणे कार्यकर्त्यांनी उचलून धरून निवडून आणलेला आहे. देवेंद्रजींची ताकद, बाकीचं सगळं पाठबळ, कार्यकर्ता आणि महिला मंडळींमुळे हा प्रभाग आम्हाला अवघड होता, पण आमच्या परिक्रमा आणि कष्टामुळे हा विजय झालेला, कार्यकर्त्यांचा विजय आहे, सामान्य कार्यकर्त्यांचा.